तर गुड इव्हनिंग मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये आणि या चॅनलचं नाव आहे The Roaming Player. तर आज आपण आलो आहे के बी स्टारचा फायनल डे आहे. आपला संघ काल क्वार्टर फायनलमध्ये क्वालिफाय झाला होता, आज फायनल डे आहे. तर आत्ताच जस्ट ग्राउंडवरती पोहोचलो, सहाचा टायमिंग होता, एक पंधरा मिनटं आम्हाला सुद्धा उशीर झाला, सव्वा सहा वाजता आम्ही ग्राउंडवर आलो आहे. तर आत्तापर्यंत आपल्या संघातले अजून चौघंजणच आलो आहे. मी आहे, पांडा आहे, निखिल आहे आणि इथे श्रेया आहे. अजून समोरचा संघ आलेला नाही आहे, तर आपले पण प्लेयर येतील. तर बघूया आजच्या क्वार्टर फायनलच्या सामन्यामध्ये काय होते. आज फायनल डे आहे. ग्रामपंचायतचे चार संघ क्वालिफाय झालेत क्वार्टर फायनलसाठी आणि ओपनमधून चार संघ क्वालिफाय झालेत क्वार्टर फायनलसाठी. तर बघूया कोणत्या संघाबरोबर क्वार्टर फायनलचा सामना लागतोय, काय होतं आहे मॅचमध्ये. तर जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ज्यांना को ज्यांनी कोणी आधीचा ब्लॉग बघितला नसेल त्यांनी नक्की बघा, नक्की तुम्हाला आवडेल. ब्लॉग आवडल्यास आपल्या या ब्लॉगला लाईक नक्की करा, शेअर नक्की करा. तर बघूया नक्की नक्की.
पण सबस्क्राईब करा चॅनलला आमच्या.
<laughs> तर बघूया आता कधी मॅच होते, काय होते ते, भेटूया थोड्या वेळामध्येच.
संकटाचा सामना तुम्हाला करावा लागेल. वन्स अगेन बॉलिंग मार्कमध्ये देवा, समोर आहे तो फिरोज. यस, फिरोजचा ब्रँड शॉट आहे, अतिशय अप्रतिम hammer punch. No chance for any player. Ball goes to four run.
आ रहा है फिरोज के कंधों पर बहुत बड़ी जिम्मेदारी इस वक्त। उनके बल्ले से जितने ज्यादा रन बनेंगे, उमर इलेवन उतनी ही मजबूत स्थिति में आएगी। इस बार फुल टॉस गेंद थी, चौका जड़ा है। वर्सेस बेस्ट की ये लड़ाई आप इसके भी स्टार चैंपियंस ट्रॉफी में देख रहे हैं मेरे दोस्तों, देख रहा होगा। ओ उड़ाया है, क्या बात है, उड़ी उड़ी गेंद सीधा हवा में उड़ी, सफर तय कर लिया बाउंड्री लाइन का और जाकर रुकी सीधा
बॉलिंग मार्कमध्ये फिरोज सज्ज झालाय बॅटिंग स्पॉट वरती. दिवेशचा पुढचा चेंडू, लेग ब्रेक चेंडू, वेट केलं, वाट पाहिली आणि बॉलची वाट लावली. बॉल सीमारेषा पार. फिरोजच्या बॅटमधून शानदार चौकार.
रहे, लेकिन एक्स्ट्रा में रन खर्च कर रहे हैं। सामने प्रभाव इस समय जो है फिरोज जिंदगी का गेंदबाज के ऊपर आता हुआ नजर आ रहा है।
Next ball perfect yorker along the carpet खेळलाय, शानदार जानदार. वन्स अगेन ग्राउंडला गुदगुल्या करा, चेंडू सीमारेषेच्या बाहेर जातोय. चौकार फिरोजच्या नावा. रन सोडा. यस, ओ बॉक्स आउट आहे, बॉक्स आउट होतोय. ऑलरेडी स्टेपिंग क्लिअर केलं गेलं, टप्पा मागे ठेवून मैदानाच्या आतमध्ये बहादर खेळ करावा लागेल. Soham on the mark, let round the wicket for Suraj. Stepping करून खेळला गेलेला फटका, लाजवाब फिल्डिंग आहे. निखिल आहे तिथे, काय जम्प केलंय, चार धावा रोखल्यात. एक एक रन महत्वाची असताना यावेळी स्वतःला झोकून दिलं. डू शेवटचा चेंडू घेऊन इथे सज्ज होतोय आणि क्लीन बोल्ड आहे. सामना इथे जिंकला गेलाय उमर इलेव्हन संघाच्या माध्यमातून. सुपर डुपर हिट कामगिरी ऑल नाईन उमर इलेव्हनचे स्टार कास्ट त्यांच्या माध्यमातून केला गेलेला धमाका. फिरोज सिद्दीकीने केले अतिशय अप्रतिम गोल फलंदाजी आणि त्याच्या जोडीला मोईनने मात्र शेवटच्या ओव्हरमध्ये यावेळी.
तर आत्ताच क्वार्टर फायनलची मॅच झाली. क्वार्टर फायनलची मॅच जिंकलो आत्ताच आणि सेमीफायनलमध्ये एंट्री केली आमच्या टीमने. खूप चांगली बॅटिंग केलं फिरोजने, म्हणजे फिरोजनेच एकट्याने बॅटिंग केलं, खूप चांगली बॅटिंग केलं. हा सागर साला झिरोत आउट झाला पहिल्याच बॉलला. पण पांडाने अडतीसचं टार्गेट होतं, पांडाने पण चांगली टाकलं.
सागरला फक्त तंबी पाहिजे.
ईशानने पहिल्या ओव्हरला सात रन्स दिले होते, मुईनने पण चांगली ओव्हर टाकलं, मेडन ओव्हर प्लस विकेट. आणि
आणि आमच्या विराटची सेंचुरी झाली आहे.
विराटची सेंचुरी पण झालेली आहे. तर आता सेमीला गेलोय. तर आता तीन मॅच, तीन किंवा चार मॅच असतील, तर सेमीफायनलची मॅच असेल. तर बघूया आता सेमीफायनलला कोणता संघ क्वालिफाय होतोय.
वन साइड वन साइड जिंकणार, टेन्शन नाही घ्यायचं.
वन साईड जिंकायचं आता चालू आहे. आणि आकी बायक सगळे खुश आहेत आता, कारण ज्या साईडला हरवली होती मुंबईची टॉपची साईड होती, सहा प्लेअर मुंबईचे होते, खूप चांगली साईड होती त्यांची. तर बघूया आता,
एक नंबर परफॉर्मन्स केला नाही आमच्या टीमनी. आमचा कॅप्टन कुल एक नंबर.
तर बघूया आता से
आम्ही जेव्हा जेव्हा याच्या ब्लॉकमध्ये तेव्हा मी फायनल मारतो, लक्षात ठेवा.
फायनल मारणार हा. तर आता बघूया सेमीफायनलची मॅच कोणाबरोबर लागते, काय होतंय, अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवत राहील.
प्रेक्षक ही या स्पर्धेची खरंच एक शान आहे आणि या वेळेला चौकार येतोय. और फिरोज जिस फॉर्म में चल रहे हैं ना, इनका रोकना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है. और
Anuj on the mark, right arm round the wicket, full toss चेंडू, क्लासी शॉट, ये दिल मांगे बॉल. लॅबोच्या बॅट मधून
किसी टर्न होना और वो थोड़ा सा बाउंस, ये सब कुछ मिलाप होने के बाद बल्लेबाज यहाँ पर बीट होते हुए ईशान नफी तुली गेंदबाजी करने के लिए जाने जाते हैं. इस बार भी बढ़िया स्ट्रोक खेला, रोका गया है.
ओ चुकीचं कॉलिंग कॉम्बिनेशन, कॉर्डिनेशन मध्ये कम्प्लिटली गफलत झालेली पाहायला मिळाली. स्ट्रायकिंग एंड करून कॉल दिला गेला, नॉन स्ट्राईक एंड तयारीमध्ये इथे नव्हता, परंतु सॅक्रिफाईस करावी लागली इथे विकेट.
क्रिकेट के हर एक फॉर्मेट में शानदार रन. ओ चेंज ऑफ पेस, इसको गुगली गेंद कहा जाती है. पूरी तरीके से जाले में लगभग फंसी चुके थे.
मार्क गौरव, फील्डमध्ये कोणताही बदल नाही, भन्नाट गती आणि यावेळी काय घडलंय, काय घडलंय हे पाहायचंय. दाबा ठोकलंय. एक चांगली अष्टपैलूची कामगिरी प्रत्येक खेळाडूच्या माध्यमातून ते आपण पाहिले. सरस खेळ इथे केला गेलाय. आणखीन एक विकेटचं पतन.
और इसी के साथ उमर इलेवन के भी स्टार चैंपियंस ट्रॉफी के ग्रैंड फिनाले में दस्तक देने वाली पहली टीम बनी है. What a victory.
तर आत्ताच सेमीफायनल सामना झाला, फायनल सेमीफायनल सामना आत्ताच झाला आणि फायनलमध्ये गेलोय.
त्या ईशान इकडे फायनलला गेलो, फायनलला बोललो, वन साइड बोललेलो होतो, वन साइड.
वन साईडच झाली सेमीफायनल, आता गेलोय फायनलला.
एन्जॉय एन्जॉय रत्नागिरी ब्रँड बोलते.
तर आता फायनलची सेमी ग्रामपंचायतची सेकंड सेमीफायनल चालू आहे. यांच्यात जो जिंकेल तो आमच्यावर आता फायनलला खेळेल.
तर जशी चिपळूणमध्ये अठ्ठावीस डिसेंबरला वर्षाच्या शेवटी क्रिस्टल ट्रॉफी होती, तशीच आत्तासुद्धा क्रिस्टल ट्रॉफी आहे इकडे. तर एक तरी ट्रॉफी फिक्स झाली, पण आम्हाला एक तरी नको, आम्हाला पहिलीच हवी आहे.
पहिलीच पाहिजे, पहिलीच.
तर आता बघूया या सामन्यामधून जो जिंकेल तो संघ फायनलला येईल. कुठला संघ येतोय, एक संघ आहे स्मिथचा आहे आणि एक संघ आहे फिरोजचा आहे. तर बघूया आता कोणता संघ येतोय. आणि अभिनंदन करतो त्या सगळ्या टीमचं, खूप भारी बॉलिंग केली, खूप चांगली बॅटिंग केली. आणि ईशान खरं तर पहिली ओव्हर आपल्यामध्ये आपल्या संघामध्ये पहिली ओव्हर टाकतो आणि तोच पूर्ण काम करतोय.
डेंजर
पूर्ण संघ पूर्ण समोरच्या संघाचा स्कोर स्वतः ईशान पहिल्या ओव्हरला थांबवतोय. तर ईशान खूप चांगला खेळतोय. आता बघूया पुढच्या मॅचमध्ये काय होते. फायनलचा सामना आहे, भावाला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
ईशान नाही, चोमू बोलते. ब्रँड ब्रँड
तर आता बघूया काय होतंय. तर अर्धा संघ मगाशी तुम्हाला दाखवला, अर्धा संघ इथे आता उभा आहे आपला.
अर्धा म्हणजे मी एकट्याला अर्धा पकडला की नाही ना.
नाही नाही भावा.
हा,
आणि अक्षय पांडा तर आत्ताच्या मॅन ऑफ the match म्हणजे सेमीफायनलचा मॅन ऑफ the match आपल्या भावाला मिळालंय. भारी बॉलिंग करतोय पूर्ण टुर्नामेंटमध्ये, अशीच अपेक्षा आहे फायनलमध्ये पण अशीच बॉलिंग करेल.
आणि नक्की केबी स्टारचं पहिलं बक्षीस आम्ही मारणार, त्यात काही डाऊट नाही.
आणि आता आता बघूया काय होतंय. आणि पाठीमागे आहेत आपल्या टीमचे
थांब, असं नेऊ नको पाठी.
काय म्हणतात ते, काय ते मॅनेजर मॅनेजर सर्वे सर्व आपल्या संघाचे दिनेश गवंडी आणि आकिब फोडकर.
हे हे काय बोललास त्याला?
आता बघूया काय होतं आत्ताच्या मॅचमध्ये.
आणि हे आमचे सर्वे सर्व आकिब पोडकर म्हणजे रोको चोकोचे राजापूरची जी जोडी होती त्यातला.
पाहूया कोण ठरतोय टॉसचा बॉस. आणि यावेळी परटवणे संघ मोठ्या विश्वासाने यावा परटवणे एक्सप्रेसच्या हातामध्ये सोपवलं गेलंय. आणि बबलूचा पुढचा चेंडू आहे, फुल टॉस चेंडू, यावेळी फोर रन. ये दिल मांगे मोर. येस, अजितजी यांच्या माध्यमातून एक अप्रतिम सावनी ते पाहायला मिळते. वन टू एक वेगळीच रंगत आहे, परंतु इथे संगत आहे लाजवाब लॅबोच्या बॅट मधून निघालेला झन्नाटेदार हा चौकार आहे, लाजवाब फटका. फिरोज फिरोज निखिल, हो या शानदार पंच शॉट आहे. बॉलची पाहिली वाट आणि त्यानंतर लगावली वाट, बॉल सीमारेषा पार, निखिलच्या बॅटमधून चौकार.
निखिल स्ट्राइकिंग एंड पर आगे बढ़कर खेला है, बढ़िया शॉट है।
या षटकातील शेवटचे दोन चेंडू बाकी असल्याचा इशारा आपल्यापर्यंत पोहोचतोय. आणि यावेळी बॉक्स आउट आहे. हो, स्क्वेअर लेगला खेळण्याचा इरादा होता, बॅट ऑलरेडी क्लिअर झाली, उशिराने बॉल बॅटवरती आलाय, बॉक्स आउट होत मैदानाच्या बाहेर यावं लागतंय. बल्ली आला आकाश गुरव.
यस, ईशानचा या षटकातील शेवटचा चेंडू. Ashfaq, new batter, clean bowled, back to back दुसरी विकेट. शानदार चांगला बाउन्स इथे पाहायला मिळतोय. मिडल मिडल स्टिकला केले तोच अक्षय ऑन the mark. दिवाला बिलॉंग करणारा खेळाडू पहिला बॉल घेऊन फिरोज साठी तयार. Perfect, clean bowled. Fatima सी पुढचा हुकमाचा एक किंग ऑफ रत्नागिरी डगआउटच्या दिशेने परततोय. फिरोज क्लीन बोल्ड. हे शानदार शॉट आहे. ओ, इथे काय घडलंय? लाजवाब फिल्डिंग इथे पाहायला मिळते सोहम बाटकर आणि अ, त्याचबरोबर
करने शानदार गेंद को रोका है. इस बार भी लाजवाब तरीके से गेंद को रोका है, जैसे कि तारीफ है. और देखा जाए तो के बी स्टार चैंपियंस ट्रॉफी दो हज़ार छब्बीस सीजन तीन की विनर है उमर इलेवन. दमदार प्रदर्शन रहा जिसके बलबूते पर इस तीसरे सीजन को अपने नाम किया है उमर इलेवन ने और ये जश्न बीच मैदान में मनाया जा रहा है. Well played, well played, well played.
एक लाखाची
वन साइड बोलते, वन साइड.
तर आताच फायनल झाली आणि फायनल जिंकलोय.
वन साइड, वन साइड.
एक नंबर मॅच झाली आणि आपले सगळे अ, पोरं एक नंबर खेळलेत सगळे. आणि ईशान बादशाह बॉलिंग भावाची. ईशानची पहिली ओव्हर.
आजच्या दिवसातला डबल धमाका झालेला आहे.
आणि आपला भाऊ पांडा बादशाह बॉलिंग. दुसरी ओव्हर आपली कायम फिक्स पांडाचीच. आणि आता जिंकलो आणि पाठवला श्रेया.
मोठमोठे कार केले भावाने.
आणि आत्ताच्या मॅच मध्ये निको भारी बॅटिंग केलं निकूने. निकूमुळे स्कोर झाला पूर्ण आपल्या संघाचा. आणि आता फायनल जिंकलो, आता जल्लोष. आणि आजच्या फायनल मॅचचा मॅन ऑफ the match आणि बेस्ट बॉलर ईशान आडिवरेकर.
तो जरूर देखिए, इतनी बड़ी प्रतियोगिता है तो हमारे पास कुछ कॉल आया है कि हम कुछ जो है सपोर्ट करना चाहते हैं.
तुळसुंदे गावाला पडलेला गोड स्वप्न.
मैन ऑफ the सीरीज के लिए दो बल्ले आए, सूफी स्पोर्ट्स और सागर भाई टीम है उमर इलेवन. जी हाँ, एक ग्रेट पल आप देख सकते हैं मेरे दोस्तों. अखिल जी शिरगांवकर साहब, आउट ऑफ कंट्री से आपने ये भरोसा दिखाया और आपकी टीम ने वो कर दिखाया जो सपना आपने देखा था. उमर इलेवन बनी है चैंपियन टीम के स्टार इस टूर्नामेंट की. रत्नागिरी की सबसे बड़ी टूर्नामेंट पर नाम लिखने वाली उमर इलेवन.
एक लाख ग्यारह हजार एक सौ ग्यारह और ये चमचमाती हुई trophy. Thank you so much.
तर आत्ताच ढाब्यावर आलो होतो जेवायला. जेवण वगैरे झालं आहे, पार्टी वगैरे झाली आहे सगळ्यांची. तर आत्ता घरी निघतोय. रत्नागिरीतली सगळ्यात मोठी ट्रॉफी एक लाख अकरा हजार एकशे अकरा ती आम्ही जिंकलो आहे. खूप आनंद होतो आहे आणि अभिनंदन करतो माझ्या सगळ्या टीममेट्सचं. आणि तर भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. ज्यांना कोणाला क्रिकेटबद्दल थोडीफार आवड असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ज्यांना हा व्लॉग आवडला असेल त्यांनी या व्लॉगला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care.